हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. कालपासून इतका पाऊस येतोय, मी तुम्हाला सांगितलंच आहे, कंटिन्युअसली पाऊस सुरू आहे, त्यामुळे मला भाजी आणायला खाली जायला जमलंच नाही. तर आता विचार करते की संध्याकाळी जाईन, आता तर नाही जाणार, कारण पाऊस भरपूर येतो आहे. तर घरात जर भाजीला काही नसेल तर आपण काय काय करू शकतो, तर ते मी तुम्हाला सांगते की सोयाबीनची भाजी आहे ते करू शकतो, किंवा बटाटे आपण नेहमी घरात एक्स्ट्रा ठेवावेत, ते आपण करू शकतो, किंवा मग कांदा आणि डाळ असते ना चण्याची, त्याची पण भाजी करता येते सुकी, ती करू शकता. किंवा मग सगळ्यात बेस्ट म्हणजे काय तर झुणका भाकर, पिठलं भाकरी आपण करू शकतो. तर त्याचाच एक प्रकार आहे जो आमच्याकडे केला जातो, मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बेसनाच्या वड्या करून त्या आमटीत सोडून खाल्ल्या जातात. तर मी कशा पद्धतीने करायच्या आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी हा ड्रेस घातलेला आहे आज, बऱ्याच दिवसांपूर्वीचा हा ड्रेस आहे. मी तुम्हाला लुक दाखवते. हे बघा, असं छान असं इथे वर्क केलेलं आहे आणि ओढणी पण सुंदर आहे, त्याच्यावरती पण असं छान वर्क आहे. तर काही रील्स शूट करण्यासाठी मी हा मेकअप लुक तयार केलेला. तर चला आता आपण रेसिपी बनवूया. तर आता सगळ्यात आधी कढई तापायला ठेवते. आमटी करायची म्हणून ही मोठी जी कढई आहे ती घेतली आहे मी. इथे तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे, आता याच्यात टाकूया मोहरी. मोहरी तडतडू द्यायची आहे चांगली. आता घालूया जिरे, आता लसूण. पाऊस कंटिन्युअसली सुरूच आहे. लसूण थोडा लाल झाला की याच्यात कांदा घालूया. तर कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता बघा, कांदा छान परतलेला आहे. याच्यात आपण खोबरं घालणार आहोत. तुम्हाला मी आधीही सांगितले की माझ्याकडे असं खोबरं आणि लसणाचं वाटण केलेलं असतं, पण थोडासा लसूण अजून जास्त फ्लेवर यावा म्हणून मी थोडा ठेचून पण टाकलेला. आणि आता हे खोबरं आणि लसूण जे आपण बारीक करून ठेवले ते घालूया. 1-2 मिनिट याला परतायचं आहे. काळं तिखट मसाला जो आपला असतो, हे काश्मीरी चिली पावडर कलरसाठी, हळद, धना पावडर, हे सगळं अंदाजे मिक्स करूया. आता हे होते तोपर्यंत मी इकडे पाणी गरम करायला ठेवते. आपल्याला याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. आता याच्यात घालूया शेंगदाण्याचं कूट 1 चमचाभर आणि चवीनुसार मीठ. आता आपण याच्यात ओतूया.
आता याला आपण असंच ठेवूया थोड्या वेळ या गॅसवरती आणि वड्या ज्या आहेत त्याची तयारी करूया. एक उकळी आली थोडीशी की याला कमी करायचं आहे गॅस. इथे वड्यांसाठी आपण तयारी करून घेऊया. ही जी आमटी आहे त्याला जास्त अशी उकळी फुटू द्यायची नाही. थोडंसं असं मोहरलं की लगेचच आपल्याला गॅस कमी करायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे, नाहीतर मग काय होतं, तरी जी आहे ती निघून जाते. आता याच्यात मी तेल घालते. हे बघा, इथे आमटीला थोडीशी उकळी आली की लगेच कमी करून ठेवलेले आहे मी गॅस. थोडं झाकून ठेवूया. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आपण याच्यात पुन्हा मोहरी, जिरं घालणार आहोत, लसूण, नंतर मिरची, आणि याच्यात आता आपल्याला घालायचं आहे पाणी. अंदाजे ग्लासभर पाणी मी इथे घेतलेलं आहे. आता याच्यात कोथिंबीर घालूया थोडी. कोथिंबीर कट केलेली आहे तर याच्यात पण घालून घेते. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. आता याला उकळी फुटते तोपर्यंत एका बाउलमध्ये मी बेसन काढून घेते. हे बघा, इतकं घेतलेलं आहे बेसन पीठ. आपल्याला एकदम घट्ट करायचं आहे हे, त्यामुळे जास्त बेसन पीठ लागणार आहे. तर आता हे याच्यात टाकून वैरायचं आहे. आता वैरायचं म्हणजे काय, तर हे टाकून पटकन असं हलवून घ्यायचं सगळं. हे सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. शिजू द्यायचं आहे, गॅस बंद करायचं नाही. काढून बघूया. बघा, हे छान आता शिजलेलं आहे. काढून घेऊया याला. हे जे ताट घेतले त्याला मी आधीच तेल लावून घेतलं होतं आणि याच्यावर आपल्याला हे थापून घ्यायचं आहे सगळीकडे. मोठंच ताट घ्या जेणेकरून पातळ पातळ होतील. जर जाड घेतलं ताट तर मग ते खूप जाड वड्या होतील. तर त्यामुळे असं मोठ्या साईजचं ताट घेतलं की व्यवस्थित आपल्याला थापताही येतं. आमच्याकडे जेव्हा देवीचं पूजा वगैरे असते किंवा परड्या वगैरे भरायच्या असतील ना, त्यावेळेस अशा वड्या भाकरीचा नैवेद्य देवीला दाखवला जातो, परड्यांमध्ये भरला जातो. आता थापून झालेला आहे, याच्या आपण वड्या पाडून घेऊया. सुरीने आपण हे कट करून घ्यायचं आहे. जसे शंकरपाळ्या वगैरे करतो ना आपण कट, त्या शेपमध्येच. सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिकटत नाही. आता पावसाचा आवाज इथे खूप येत होता म्हणून मग मी व्हॉइस ओव्हर करायला घेतलं. खिडकी उघडीच होती, त्यामुळे पत्र्यावरती पाणी पडलं की त्याचा जोरात आवाज येतो. आणि खिडकी बंद केली की मग खूप गरम होतं आणि सगळा धूर जो असतो ना तो पूर्ण घरात पसरतो. तर आता इथे कट करून घेतलेले आहेत मी वड्या. बघा किती छान शेपमध्ये आणि किती छान दिसते. याच्यावरती ओला नारळाचा किस देखील तुम्ही टाकू शकता, खूप छान लागतं तेही. एक वडी मी तुम्हाला इथे काढून दाखवते, किती छान पद्धतीने वडी बनलेली आहे बघा. बघा थोडासा पाऊस थांबलेला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने जेव्हा कधी भाजी वगैरे नसेल तेव्हा बेसनाच्या वड्या बनवून खाऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ट्रेन चालली, ट्रेनचा आवाज येतोय. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.